नमस्कार, महाराष्ट्र मोटिवेशन चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Suyog Kumar. आपण वाचत आहोत the law of attraction, आकर्षणाचा नियम हे पुस्तक. या पुस्तकातील दुसरा भाग आपला चालू आहे आणि या दुसऱ्या भागातील प्रकरण सात आठ नऊ हे क्रमवार आपण मागील भागात पाहिलेलं आहे. या भागात आपण दहावं प्रकरण पाहणार आहोत, निर्मितीक्षम कार्यशाळा. आता निर्मितीक्षम कार्यशाळा म्हणजे काय हा प्रश्न सर्वांना पडला असेल. तर निर्मितीक्षम कार्यशाळा म्हणजे आपण अशा जागी बसून, उदाहरण घरातील एखादी खोली असेल की जिथे आपल्याला त्रास होत नाही, अशा ठिकाणी बसून आपण स्वतःला स्वयंसूचना देणे. तर अब्राहम आपणाला या स्वयंसूचनेचं, निर्मितीक्षम कार्यशाळेचं महत्त्व सांगत आहेत. तेच या प्रकरणात लिहिलेलं आहे, ते आता आपण पाहूया. आता मी माझ्या निर्मितीक्षम कार्यशाळेत आहे. आता तुम्ही आनंदी आहात आणि तुमच्या कार्यशाळेत बसला आहात. आता तुम्ही तुमच्या या निर्मितीक्षम कार्यशाळेत कसं काम कराल त्याचं एक उदाहरण पहा. तुम्ही विचार सुरू कराल, इथे असणं मला आवडतं, या वेळेची किंमत आणि शक्ती याची मला जाणीव आहे, मला इथे असायला खूप आवडतं, मी संपूर्णपणे कसा आहे ते मी पाहत आहे. हे चित्र मी स्वतः निर्मिलेलं आणि माझ्या पसंतीचं आहे हे मला माहीत आहे. या चित्रातला मी हा ऊर्जेनं भरलेला, उत्साही आणि आयुष्यातल्या अनुभवांना विना कटकट सामोरं जाणारा आहे. माझ्या दैनंदिनीतले अनुभव मला दिसत आहेत. मी वावरतोय, गाडीत बसतोय, उतरतोय, इमारतींच्या आत जातोय, बाहेर येतोय, चर्चा करतोय, रोजचं जीवन जगतोय आणि मी पाहत आहे की हे सगळं मी विनासायास आरामात आणि आनंदात करत आहे.
मी पाहत आहे की माझ्या अं माझ्या अंतरंगाशी जुळणारे असेच लोक माझ्याकडे आकर्षित होत आहेत आणि मला नेमकं काय हवं आहे हे मला स्पष्ट अगदी माहीत आहे. जेव्हा मी माझ्या गाडीत बसतो आणि कोठे जाण्यास निघतो तेव्हा मी पाहतो की मी सुरक्षितपणे वेळेवर आणि उत्साहात तिथे पोहोचतो आहे आणि तेथे जे काम मला करायचं आहे त्यासाठी मी अगदी तयार आहे. मी माझ्या पसंतीच्या वेशभूषेत आहे. इतरांनी काय निवडलं आहे किंवा माझ्या निवडीबद्दल इतरांचं काय मत आहे याला फारसं महत्त्व नाही. हे समजणं किती छान आहे. महत्त्वाचं हे आहे की मला स्वतःला मी आवडतो. खरंच मी स्वतःवर खुश आहे. मी हे जाणतो की जीवनाच्या कुठल्याही दृष्टिकोनातून मला कशाची मर्यादा अशी नाही. माझ्याकडे पुरेसा पैसा आहे आणि मी जसं मला स्वतःला जीवनाचा अनुभव घेताना पाहत आहे तसं मला कळत आहे. मी निवडलेली कुठलीही गोष्ट ही पैशाच्या मर्यादेनं बांधलेली नाही. मला एखादा अनुभव हवा आहे का नको आहे याचा विचार करून मी माझे सर्व निर्णय घेत आहे. तो अनुभव मला आवडेल का नाही याचा विचार करून नव्हे, कारण की मला माहीत आहे की मी असा एक चुंबक आहे जो कधीही मी निवडलेली समृद्धी, आरोग्य आणि नाती आकर्षून घेऊ शकतो. मी निवडत आहे अगदी निर्भेळ आणि सातत्यपूर्ण विपुलता, कारण विश्वात विपुलतेला मर्यादा नाही हे मला माहीत आहे. आणि अशी विपुलता मी माझ्याकडे आकर्षून घेतल्याने दुसऱ्या कोणाला काही त्रास होणार नाही. विपुलता सर्वांसाठी पुरेशी असतेच. आपण फक्त तिचा विचार केला पाहिजे आणि तिला आकर्षून घेतलं पाहिजे. म्हणून मी निवडली आहे विपुलता. अमर्यादित अशा विपुलतेचा मी काही कुठे गुप्त साठा करावा अशी आवश्यकता नाही, कारण मला माहीत आहे की मला कशासाठीही या विपुलतेची गरज भासली तर तिला खेचून घेण्याची शक्ती माझ्यामध्ये आहे. आणि मी जेव्हा मला हव्या असलेल्या इतर कोणत्या गोष्टीचा विचार करेन तेव्हा त्यासाठी आवश्यक तेवढा पैसा माझ्याकडे सहजपणे येईल आणि मला विपुलता व समृद्धी सातत्यानं अमर्यादपणे मिळत राहील.
माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षेत्राला अनेक पैलू आहेत. माझ्याभोवती असे अनेक जण आहेत, त्यांना माझ्याप्रमाणे समृद्धी हवी आहे आणि ते माझ्याभोवती आहेत कारण मला हे तसे असलेले चालत आहेत. त्यांनी हव्या त्या इच्छा केलेल्या चालत आहेत किंवा त्यांना हवं ते मिळवलेलंही मला चालत आहे. मला नको असलेल्या गोष्टींची ते इच्छा करत आहेत की काय याकडे लक्ष देण्याची मला गरज नाही. मी बघतोय की माझ्या आयुष्यात अनेक लोकांशी माझा संबंध येत आहे. मी त्यांच्याशी बोलत आहे, त्यांच्यासोबत हसत, त्यांच्यामध्ये जो चांगुलपणा आहे, जे चांगले गुण आहेत त्यांचा अनुभव घेत आहे. त्याचवेळी ते लोकसुद्धा माझ्यात जे काही चांगलं आहे त्याचा अनुभव घेत आहेत. आम्ही सर्वजण एकमेकांचं कौतुक करत आहोत आणि आमच्यापैकी कोणीही एकमेकांवर टीका करत नाही, कारण नावडत्या गोष्टींचा उल्लेखही करत नाही. मी स्वतःला संपूर्णतः निरोगी आणि समृद्ध असल्याचं बघत आहे. मी स्वतःला उत्साही, चैतन्य चैतन्यानं भरलेला बघत आहे आणि पुन्हा पुन्हा माझ्या या सर्वार्थानं समृद्ध भौतिक अनुभवाची प्रशंसा करत आहे, जो मला निश्चितपणे हवा होता. इथे भौतिक स्वरूपात अस्तित्वात असणं, भौतिक शरीरातील मेंदूचा वापर करून निर्णय घेणं, पण त्याचवेळी आकर्षणाच्या नियमाच्या शक्तीचा वापर करत वैश्विक शक्तीच्या जवळ जाणं, हे सगळं किती अद्भुत आहे. आणि या नितांत सुंदर भौतिक अस्तित्वाच्या माध्यमातूनच मी हे सर्व साध्य करीत आहे, अजून करणार आहे. हे सर्व किती छान आणि आनंददायी आहे, मला हे फार आवडतं. मी या कार्यशाळेतून अशा निश्चयानं निघत आहे की दिवसाचा उरलेला सगळा वेळ मी मला आवडणाऱ्या गोष्टींचाच विचार करेन. मी एखादी समृद्ध पण आजारी व्यक्ती पाहिली तर माझ्या कार्यशाळेत मी तिच्या समृद्धीपणाचाच विचार मनात आणेन, आजारीपणाचा मुळीच नाही. हे सर्ववर हे स्वतःवर बिंबवून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून मी समृद्धीचं उदाहरण स्वतःपुढे आणेन आणि आजारीपणाचं मात्र सोडून देईन. आता पुरतं माझं काम संपलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे निर्मितीक्षम कार्यशाळेचं महत्त्व आपल्याला अब्राहम यांनी जेरीच्या माध्यमातून सांगितलं आहे.
आता खऱ्या अर्थानं यापुढे पुस्तकाचा गाभा चालू होणार आहे. जेरी जे अब्राहमना प्रश्न विचारणार आहेत ते सर्व प्रश्न आपल्या कैक लोकांच्या मनातील असणार आहेत. अब्राहम त्या प्रश्नांचं उत्तर देणार आहेत. प्रत्येकाला आपापल्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. म्हणून या मराठी मोटिवेशन चॅनलवर प्रस्तुत होत असलेले भाग आपण अवश्य पहा. आवडल्यास नक्की लाईक करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा शेअर करून. आणि आत्तापर्यंत अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.